कोलकाता इथं एका मेडिकल कॉलेजमधील महिला डॉक्टरवर अत्याचार करून खून करण्यात आला. या अमानुष घटनेचा देशभर निषेध नोंदवताना कठोर कारवाईची मागणी केली जाते. सर्वत्र अत्यावश्यक सेवा वगळता बाह्यरुग्ण विभाग ओपीडी बंद ठेवून डॉक्टर देशव्यापी बंदामध्ये सहभागी झाले. मालवण इथं doctor Leena Limaye, doctor Shubhangi Joshi, doctor Malvika Zantye यांनी सूचित केल्यानुसार मालवण मेडिकल असोसिएशन यांच्या पुढाकारातून मालवण शहरात मूक मोर्चा काढण्यात आला. या डॉक्टर, नर्स, केमिस्ट यांसह Lions Club, Rotary Club, Sindhudurg College, D Ed College, Bar Association, सौ शिल्पा यतीन खोत मंडळ सदस्य, नंदिनी कलेक्शन, महिला भगिनी, मातृत्व आधार संघटना सदस्य यांसह अन्य सामाजिक संस्था, नागरिकही मोठ्या संख्येनं सहभागी झाले. खांद्यावर काळी पट्टी, हातात संदेश फलक घेऊन हा मूक मोर्चा निघाला. यावेळी महिला अत्याचाराविरोधात तीव्र भावना व्यक्त करण्यात आल्या.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं युट्यूब चॅनल.